हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Concentration. Concentrationचा मराठीत अर्थ एकाग्रता, केंद्रीकरण, सांद्रता, संकेंद्रीकरण किंवा संहतीकरण होत आहे. Concentrationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I need to improve my concentration. दुसरा वाक्य आहे, The concentration of the students in the classroom was low. तिसरा वाक्य आहे, This game requires great concentration. चौथा वाक्य आहे, The concentration of the solution is too high. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.